नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक सात हजार क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर चौदाशे अठ्ठ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक सोळा हजार दोनशे क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर एकवीसशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती शिऊर उन्हाळ कांदा आवक दोन हजार एकशे बावन्न क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळ कांदा आवक पंधराशे क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर सोळाशे एक रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळ कांदा आवक पाच हजार शंभर क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल.